गुड मॉर्निंग, सुप्रभात. सरस्वतीज मिनी ब्लॉगमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. चला तर मग आज सोमवारची सुरुवात झालेली आहे सुंदर अशी माता राणीच्या दर्शनानं. भीमाशंकरहून तांदूळ आलेले आहेत. इंद्रायणी पहिल्यांदा तांदूळ आल्यामुळं माता राणीला तूप, साधं वरण, भाताचं नैवेद्य दाखवलेलं आहे अशा प्रकारे यशनी. कारण माझ्या घरात काही पण नवीन खाद्य आले की पहिले आम्ही देवाला नैवेद्य दाखवल्याशिवाय खात नाही बघा. मी तरी खात नाही, आता तुमचं मला काही माहिती नाही. सो मग आज सोमवार आहे, तर मग यशनी आज महादेवाला अभिषेक करायचा, पूजा करायचं, पांढऱ्या फुलांचा हार घालायचा ठरवला आहे. तर मग हा बघा मस्तपैकी झाडाचे फुलं तोडून हार करायला बसला आहे. आज महादेवाला मस्तपैकी हारात हारांनी आरास करणार आहे तो. बघा किती सुंदर हार केलाय ना यशनी. आ अप्रतिम हार आहे, खूप छान आणि सुंदर आहे असा हार आहे. आज सोमवार, आता शिवरात्रीचा महिना चालू झाला, त्यातला हा एक सोमवार आहे. तर मग शिवरात्रीपर्यंत प्रत्येक सोमवारी आम्ही महादेवाची पूजा करतो. तसं तर दररोजच करतो, पण असं थोडी वेगळी काहीतरी, म्हणजे शिवरात्री म्हणजे महादेवाचं महात्म्य असतं शिवरात्रीच्या महिन्यामध्ये. मग यशनी म्हणला की आई आज मी महादेवाला अभिषेक करतो तेल लावून. हे पा तेल लावून चोळून अभिषेक करून धुवून मस्तपैकी सुंदर असा हार तयार केला होता हाताने. खूप आणि अप्रतिम हार दिसत होता. माझ्या तुळशी वृंदावनामध्ये खाली छोटंसं मंदिर आहे आणि त्या मंदिरात महादेव नंदी विराजमान आहेत. अशा प्रकारे तुम्ही बघू शकता किती सुंदर महादेवाची पिंड आहे माझ्याकडे. आणि नंदी महाराज पण आहेत बरं का. हां, महादेव नुसता चालत नाही, नंदी महाराज पण लागतातच. हे पहा किती सुंदर सजवले ना, किती सुरेख दिसतंय मंदिर, अप्रतिम दिसतंय. आज सोमवार होता, मग चला तर मग पूजा वगैरे झाली. मग आज येणार आहे माझी बेस्टी मला भेटायला. मग आम्ही तिला आवडतो इंद्रायणीचा भात, म्हणून मी स्वयंपाक सुंदर केला आहे. पहा माझ्या गोलू राणीनं, मी हिला लाडानं गोलू म्हणते, लय जीव आहे हो माझा कवूवर. मग माझ्यासाठी तिला माहिती आहे यशला आणि सरस्वतीला तेलची फार आवडती म्हणून आव आठवणीनं लग्नाहून तेलची आणली बरं का. तिला तिच्या इनीनी तेलची दिली, पण कौनी घरून माझ्यासाठी तेलची आणली. मग कौ येणार होती म्हणून कौला इंद्रायणीचा भात आवडतो म्हणून मस्तपैकी पहिल्यांदाच आज उद्घाटन केलेलं आहे इंद्रायणीच्या भाताचं. मग आमचं अशा प्रकारे जेवण झालं. जेवण करून म्हणलं चला भांडे घासून लगेच घेऊया म्हणलं. तर हे काल गुनू आल्याच्या नंतर गुनूनं छोटंसं भांड्याचं टोपलं आणलं होतं, खूप छान दिसत होतं. आम्ही शेलमधून हे भांड्याचं टोपलं आणलं, पण हे खाली पॅक असल्यामुळं ना पाणीच जात नव्हतं. मग ह्याला काय करावं काय करावं मी डोकं लावलं आणि हे पा ह्याला इंजा टेक्निक म्हणतात. कसली टेक्निक? इंजा टेक्निक. आ गॅसवरती बतई गरम केली चांगली लाल हुस्तोर आणि ह्याला मस्तपैकी वेज पाडून घेतले.
का बरं माहिती का, आता भांडे ठेवलं पाणी ॲटोमॅटिक निघून जाईल. साईडला वेज आहेत पण खाली बुडालाच नव्हते. काय फायदा आहे साईडला वेज राहून, खाली पाणी तसंच राहू लागलं आणि टोपलं उचललं बद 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 पाणी गळायला लागलं. म्हणून ह्याला आपलं डोकं लावलं, इंजिनिअरिंग झाले हो, दुसरं काही नाही. हां, त्याच्यामुळं हे सगळं टेक्निक जमतं आपल्याला बरं का. अशा प्रकारे मस्तपैकी मी भांडे धुवून घेतले कविताला बोलत बोलत गप्पा मारत. हां, कारण आमच्याकडे काही कामवाली नाही ना भांडेवाली नाही. आम्ही भांडेवाली पण, कामवाली पण, घरवाली पण, मालकीन पण, राणी पण, हम ही हमरे दुनिया के बादशाह है. मग अशा प्रकारे मस्तपैकी भांडे घासून घेतले कौला बोलत बोलत गप्पा मारत मारत. आ कारण आपल्याकडे दुसरं कुणीच नाही, एकतर यशने काम करावं लागेल नाही तर मी, आमच्या दोघाशिवाय घरात तिसरं कोणी नाही आहे. मग त्याच्यामुळं आम्ही मस्तपैकी असं काम करून घेतो दोघंजण वाटून वाटून. माझं लेकरू पण मला खूप मदत करतं बरं का. मग आज यशला जॉब होता, त्याच्यामुळं कविता पण आली होती. तिला म्हटलं चला गप्पा मारत मारत आपले भांडे होऊन जातील. मग भांडे घासायला घेतले. दुरडी पण थोडी हे झाली होती, दोन तीन दिवसाला दुरडी धुतलं तर बरं, नाही तर मग ते भाकरीचं खाली पडलेले तुकडे वकडे छान नाही वाटत. म्हणून मग मस्तपैकी अशी दुरडी पण धुवून घेतली, भांडे घासून घेतले सगळे. बघा कविताला बोलण्याच्या आणि गप्पा मारण्याच्या नादात काम पण झालं का बघू शकता. थोडं तर पाणी का बा टोपलं उचलले उचलले आहे नाही तेवढं कसं बद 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 पाणी गळून चाललं बघा हो का, असं पाणी गळतंय. म्हणून ही टेक्निक लावली होती मी. मस्त आहे का नाही? तुम्ही पण करा. तुमच्या भांड्याला जर पाणी जात नसेल आणि असं जर प्लॅस्टिकचं तुमच्याकडे टोपलं असेल तर तुम्ही सुद्धा ट्राय करा आणि बघा आणि मला सांगा. मग आता इथून निघालो आम्ही, सगळं काम झालं, बोलणं गप्पा झालं, कौ गेली घरी निघून. बोलता बोलता कौला म्हणलं गुडघे दुखायलेत म्हणली भाऊजीचे, म्हणून म्हणलं मग एक औषध सांगितलं तर ती म्हणली की तूच आणून दे. मग चालू झाली आमची समाजसेवा. काय म्हणता, चलो आता आम्ही निघालो बाजारात. हे पहा आमच्या लातूरची ही मटन शॉपी एवढी घाण आहे, अरे बाप रे. बघा हे दुकान, कचरा, ही रोड असला, कोणी ह्या रोडला लक्षच देत नाही हो. खूप दिवस झाले महानगरपालिका आल्या गेल्या आल्या गेल्या, इथं काही शब्दच नाहीत आता बोलायला. चला जाऊ द्या, काय करणार. हां, शासनाचं राज्य आहे, आपण काही करू शकतो का इथं? आपण फक्त म्हणू बोलू शकतो. हे पहा इथं जर कोण लेकरं माणसं अंधारात पडले, कोणाला काही झालं, याचा जबाबदार कोण आहे हो? कोणीच नाही. हे बघा कसला रस्ता हाय, बाप रे. पण काय करावं, बाहेरून तिकडून मेन रस्त्यानं जायचं म्हटलं की लांब पडतंय, म्हणून आम्हाला शॉर्टकट हा रस्ता जवळ पडतो, म्हणून यशनं मधून घेतलं. मी तर शक्यतो मधून जातच नाही, मी एकटी जर चालले गाडीवर तर. हां, मग मधून असा शॉर्टकट मारला आम्ही. हे पा मस्तपैकी उड्डाणपुला खालून दादा बघा अंगावरच येतोय. काय करावं काय नाही, लोकाला दमच नाही हो. मी पुढी तू पुढी, मी पुढी तू पुढी, आणि जा वरी.
हेच आहे आता. निघालो आम्ही अशा प्रकारे. आता कुठं चाललोय सांगा बरं तुम्हाला? माझे तर रस्ते पाठ झालेत बघा आता. हां, इथून आम्ही कुठं जाणार आहे आता? थेट निघालो कौताईचं औषध घ्यायला. आणि कौताईनं बजावून सांगितलं माहिती आहे का, सरस्वती भाऊजीला तुझ्या सुट्टी नाही, मला गाडी चालवता येत नाही, त्यांना वेळ नाही, त्यांनी येईपर्यंत दुकान बंद होतं, हे औराद्याचे इथं औषध मिळतं, हे लातूरचं आमचं औरादे प्रोव्हिजन, इथं जगात कुठं अख्ख्या लातूरमध्ये जी वस्तू भेटत नाही ती औरादे जिंदाबाद. बघा तुम्ही इथं सगळं भेटतं. अशा प्रकारे मी औषध घेतलेलं आहे भाऊजीचं, आमच्या कौताईचं. आणि हे औषध घेऊन आम्ही निघालो बघा आता मायलेकरं झिंगाट झुम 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 निघालो मधल्या रस्त्याने आम्ही. आता ह्या सगळ्याला अर्धी नगर प्रदक्षिणा होते बरं का आमची. बार्शी रोड, बार्शी रोड ते औसा रोड, औसा रोड ते रिंग रोड, रिंग रोड ते नंतर बार्शी रोड, अजून अशा प्रकारे चक्कर होती. मग आमच्या कल्पनाताईंचा फोन आला होता, ह्याचा सुरेखा पुणे पुणेकरचा. मला सुरेखा पुणेकरनं आमच्या सांगितलं, सरू आई एकटी आहे घरी, बापू गावाला गेलेले आहेत, तर आईकड जाऊन ये बरं, आईला काही कमी जास्त गोळ्या वगैरे काही पाहिजेत का, आईकड कुणी नाही. मग आता आमची मैत्रीण, आमची काळजाचा जीव म्हणा, जीवाचं काळीज म्हणा, पुण्याला राहते ना, मग काय करणार आता, मैत्रिणीचा आदेश टाळता येत नाही. निघालो आम्ही सुरेखाच्या मम्मीकडं त्यांची हालचाल विचारायला, काही कमी जास्त काही दुखायलंय का, बापू नाहीत, काही हवंय का, मग मी आहे, हां काही अडचण आली, प्रॉब्लेम आली तर सांगा, असं सुरेखानं सांगितल्यामुळं मी निघाले सुरेखाच्या मम्माकडे. हे आहे आमच्या सुरेखा पुणेकरच्या मम्मीचं घर. बघा किती सुंदर, एवढ्या मोठ्या प्लॉटमध्ये घर बांधलंय सुरेखाच्या मम्मीनं. बापरे, मला तर वाटतं कुठं शंभर बाय शंभरचा प्लॉट आहे काय की. एवढं पुढे खुलं अंगण आणि मागे रूम, आठ दहा रूम आहेत. हे सुरेखाची मम्मी, आमच्या मावशी. मग मी आणि मावशी अशा सुंदरपैकी गप्पा मारलो, काय चाललंय काय नाही, तब्येत बरी आहे का, गुडघे कमी झाले का. मग आम्ही दोघी बोलायल्यावर यशला झालं बोर. आणि हे पा बघा कसा नाटक करतोय. हा लय आगाऊ पोरगा आहे बरं का, हा लय बदमाश आहे, बदमाश बदमाश महाबदमाश. मग मी आणि यश तिथून मावशीने एवढा सुंदर अप्रतिम चहा केलता, बापरे, मी तर आत माझ्या पण हातानं होत नाही एवढा सुंदर. किती नको म्हणलं तर मावशी ऐकलं नाहीत. माय माझं लेकरू तिथून आलंय मला विचारायला, मला बोलायला आलंय, काय झालंय काय नाही, काय आणून देऊ का म्हणून विचारायला आलंय. घरामध्ये दोन मुलं राहतात, पण पण म्हणल्यावर ओळखून घ्यायचं बरं का मंडळी. पण हे एवढा मोठा की आपल्या पृथ्वीपेक्षा मोठा शब्द आहे पण. पण मध्ये अख्खा इंडिया बसतो. पण म्हणलं की विषय संपला. तिथ्या सोडून आता निघालो आम्ही कविताबाईचं औषध द्यायला. ही आहे आमचा रिंग रोड, पोद्दार स्कूल.
मग कविताला तिथं औषध दिलं. तेवढ्यात आला आमच्या मंजुताईचा फोन की काय करायलीस, ये मला कानातलं घालायचंय, मला कानातलं घालता येईना. आणि मला द्यायचेच होते मंजूबाईचे बिशीचे पैसे, दोन्ही काम झालं. मंजूताईला आमच्या कानातलं घालून दिलं. ते कानातलं वेगळंच आहे बाबा तिचं, मागे पण पुढे पण फिरकी आहे, कसं आहे ते एकट्याला घालता येत नाही, कारण मी एवढी हुशार पण मला पण नाही जमलं, पण घालून दिलं बरं का. मग तिथून आलो घरी. घरी आलो एवढं अर्ध्या लातूरला चक्कर मारल्यामुळं मला लागली होती भूक. मग आले बेडवर पडले आणि म्हणलं काय करावं, यश मला भूक लागली अरे. तर म यशनं म्हणला थांब मम्मी, मी तुला एक गंमत करून खाऊ देत खायला देतो. म्हणलं ठीक आहे चालेल म्हणले आणि मस्तपैकी मी बेडवर लोळत होते. तर हे का माझं पिल्लू काय करते माहीत नाही. मी फ्रीजमध्ये वटाणे सोलून ठेवले होते. मग आता हे धुतोय, धुरल्याच्या नंतर काय भाजी करतो का काय करतो मला पण नॉलेज नाही. तेल तर टाकलेलं दिसायलंय कढईत, आता तेल टाकून काय करणार आहे काय माहीत बाबा, आपल्याला तर काही कळना झालं हा काय प्रकार आहे ते. वटाण्याचे हे धुवून घेतलाय. तुम्ही काय म्हणता बरं ह्याला? मटर नाही हो, आम्ही तर वटाणे म्हणतो बघा, ओले वटाणे. आ बघा बघा पोळलं ओ लेकराला. हे पहा किती छान काय करतोय माहीत नाही पण करतोय बरं का. खूप अशी खूप आजकालच्या मम्मीची किंवा पहिल्यापासूनच आपल्यात एक संस्कृती आहे की मुलांनी किचनमध्ये यायचं नाही, मुलांनी स्वयंपाक करायचा नाही, मुलांनी आईच्या हाताखाली काम करायचं नाही. का हो? आपणच म्हणतो ना मुला मुलगा आणि मुलगी बराबर आहे म्हणून, मग मुलाला का नाही का किचनमध्ये येऊ द्यायचं, का नाही काही करू द्यायचं? हां, मला हे अजिबात पटत नाही बघा. मी अशा विचाराची आहे, मुलगा आणि मुलगी बराबर. मुलगी घर सांभाळून, स्वयंपाक करून, लेकरं सांभाळून, नवरा सासू सासरे सांभाळून विथ जॉब करू शकते, जॉब करून घर सांभाळू शकते. मग मुलगा का नाही आईला किंवा बायकोला मदत करू शकत? हा, मला तर आवडतं बघा, मुलांनी आपल्या बायकोला मदत करावं, आपल्या आईला मदत करावं, काय होतंय. आणि जे मुलं किचनमध्ये येतात ते व्यसनी नसतात. माझं खूप आईला विनवण आहे, सांगणं आहे की तुम्ही जसं मुलीला काम सांगतो, उडगं पाणी दे, जरा भाजी फोडणी घाल, भात फोडणी घाल, तुम्ही पोराला पण तसं सांगत जा ना. मग तो पानपट्टीला हॉटेलला जायचं कमी करेल आणि घरामध्ये वेळ देईल. घरामध्ये लक्ष दिल्याच्या नंतर हे बाहेर जायचं लक्ष त्याचं कमी होईल. मी माझ्या लेकराला मी असे संस्कार दिलेले आहेत माझ्या यशला. हां, माझा यश माझ्या पूर्ण कामामध्ये हात लावतो बघा. हे बाबा, अरे रे रे, मी हा बोलवलं त्याला इकडं हॉलमध्ये काय करायलास, आवाज येतोय म्हणलं, तर इकडं बिचाऱ्याचं करपलं का काय झालं माहीत नाही, हलवतोय. आ मटर फ्राय यमी यमी.